मला असं वाटतं की Hindu सण हे पर्यावरणपूरकच आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर पर्यावरण का अपर्यावरण असा प्रश्नच उपस्थित होऊ शकत नाही आणि त्यामुळे गणेश भक्त पण पर्यावरणाची चिंता करूनच काम करतायत आणि त्यामुळे ज्या पद्धतीने कायद्याला अभिप्रेत असलेला पर्यावरणपूरक गोष्टींचाच वापर करून गणेशोत्सव करावा ही सरकारची भूमिका आहे. जे या Maharashtra मध्ये अगोदरच्या आपल्या महान नेत्यांनी ज्या पद्धतीने मांडलं त्यातून हा एक एकोप्याचा सामाजिक भावना एकत्रितपणे व्यक्त करण्याचा आणि सामूहिकरित्या आपल्या कलाकृती नाविन्यता सादर करण्याचा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा सामाजिक राष्ट्रीय विषयांवर विचार व्यक्त करून एकवाक्यता करण्याचा प्रयत्न करण्याचा उत्सव आहे. नैसर्गिक प्रथा परंपरेनुसार आपल्याला असलेला उत्सव आहे आणि म्हणून या उत्सवाबरोबर जोडल्या गेलेल्या धार्मिक भावना आणि जनतेची सहभागिता बघता सरकार यापासून वेगळं राहता कामा नये. कधी अगोदरही नव्हतंच, पण अधिकृतरित्या यामध्ये सरकारची सहभागिता समर्थनीय सेवक म्हणून राहिली पाहिजे, म्हणून हा राज्य महोत्सव आहे. आणि बरोबरीने जगासमोर प्रतिष्ठा भावना असलेला आपला उत्सव याला आता अधिष्ठान जगाच्या नजरेत हे आमचा Maharashtra आहे हे दाखवण्यासाठी ह्या कारणांसाठी आपण तो राज्य महोत्सव केलेला आहे.
Maharashtra त गणेशोत्सव म्हणजे केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचं प्रतीक आहे. याच गणेशोत्सवाला राज्य सरकारने यंदाच्या पावसाळी अधिवेशनात राज्य महोत्सवाचा दर्जा देण्याची घोषणा केली. यंदा प्रथमच राज्य सरकार गणेशोत्सवात थेट आपला सहभाग नोंदवणार आहे. तर राज्यभरात हा गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून कशा प्रकारे साजरा होणार आहे याच विषयी संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी. सर, MahaMTB मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
खूप धन्यवाद.
सा- Maharashtra च्या सांस्कृतिक आणि सामाजिक इतिहासात गणेशोत्सवाचं महत्त्व आणि परंपरा याविषयी काय सांगाल?
मला या ठिकाणी खूप स्पष्ट करायचं आहे की Maharashtra तला गणेशोत्सव याचं एक धार्मिक अधिष्ठान तर आहेच, सणही आहे, उत्सवही आहे, प्रथा परंपरा आहेत, पण या गणेशोत्सवाचं सार्वजनिक रूप जे या Maharashtra मध्ये अगोदरच्या आपल्या महान नेत्यांनी ज्या पद्धतीने मांडलं त्यातून हा एक एकोप्याचा सामाजिक भावना एकत्रितपणे व्यक्त करण्याचा आणि सामूहिकरित्या आपल्या कलाकृती नाविन्यता सादर करण्याचा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा सामाजिक राष्ट्रीय विषयांवर विचार व्यक्त करून एकवाक्यता करण्याचा प्रयत्न करण्याचा उत्सव आहे. जगामध्ये असा कुठलाच उत्सव नाही आहे किंवा सण नाही आहे की ज्यामध्ये एका बाजूला धार्मिक अधिष्ठान आहेच, प्रथा परंपरा आहे आणि बरोबरीने सामाजिक भान आणि राष्ट्रीय विषयांवरचा एकोपा किंवा एका अर्थाने आज ज्याला आपण नरेटिव्ह म्हणतो, त्या नरेटिव्ह त्यावेळेला नरेटिव्ह म्हणत नव्हते, पण या पद्धतीची सहजता एकत्र येऊन आणि त्यातही कल्पकता, नाविन्यता, सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असा जगात कुठलाच उत्सव नाही जो आपल्या Maharashtra त आपल्या मराठी माणसाने, Maharashtra तल्या नागरिकांनी आणि आता पूर्ण देशात आणि बावीस अन्य देशांमध्ये जगातील जो साजरा केला जातो, ही त्याची विशेषता जगासमोर आता आपल्याला अधिष्ठित करावी लागेल. प्रतिष्ठा तर आहेच, ती अधिष्ठित करावी लागेल, म्हणून हा राज्य महोत्सव घोषित केलेला आहे आपण.
गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यामागे नेमका उद्देश काय आहे आणि राज्य सरकार या गणेशोत्सवात कसं सहभागी होणार आहे, कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येईल?
मी आता जसं आपल्याला सांगितलं की हा नैसर्गिक प्रथा परंपरेनुसार आपल्याला असलेला उत्सव आहे आणि म्हणून या उत्सवाबरोबर जोडल्या गेलेल्या धार्मिक भावना आणि जनतेची सहभागिता बघता सरकार यापासून वेगळं राहता कामा नये. कधी अगोदरही नव्हतंच, पण अधिकृतरित्या यामध्ये सरकारची सहभागिता समर्थनीय सेवक म्हणून राहिली पाहिजे, म्हणून हा राज्य महोत्सव आहे. केवळ एवढंच नाही असं नाही, आपण त्या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम वर्षभर करणारी मंडळं, नागरिक, व्यक्ती हे सुद्धा पाहतो आणि त्यानिमित्ताने समाजाला काहीतरी द्यायचं आहे, समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. मग कुठे आर्थिक मदत असेल ते मंडळ करणारं, किंवा कुठे व्यक्तिगत कोणी स्वतःचं रक्तदान करणाऱ्याचं असेल, कोणी विद्यार्थ्यांना मदत करत असेल, कोणी वास्तू उभारत असेल, कोणी वर्षातून गणपतीच्या काळामध्ये जमा होणाऱ्या आपल्या संपूर्ण आमदनीतून काही सामाजिक उपक्रम केले जातात. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या दे-, समाजाला देण्याच्या आहेत. म्हणजे देण्याची भावना धर करणाऱ्या हातांना समाज जर देत असेल तर सरकार त्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. बरोबरीने एक मोठी आर्थिक उलाढाल आहे याच्याबरोबर. याबरोबर मूर्ती, मूर्तिकार, कारखानदार, सुशोभीकरण करणारे, इव्हेंट मॅनेजमेंट, सांस्कृतिक कार्यक्रम, विसर्जन, ढोलताशा, बुलबुल, स्पीकर्स, साहित्य, पूजा साहित्य, अशी एक मोठी काही हजारो कोटीची एक अधिकृत अशी इकॉनॉमी, आर्थिक उलाढाल आहे. त्यालाही आपल्याला कुठेतरी या निमित्ताने एक फॉर्मलाइज, एक अधिष्ठान द्यायला लागेल, हा सुद्धा यामागचा हेतू आहे. आणि बरोबरीने जगासमोर प्रतिष्ठा भावना असलेला आपला उत्सव याला आता अधिष्ठान जगाच्या नजरेत हे आमचा Maharashtra आहे हे दाखवण्यासाठी, ह्या कारणांसाठी आपण तो राज्य महोत्सव केलेला आहे. आपली सहभागिता त्यामध्ये स्वाभाविकता त्या मंडळांना उपयोग झाला पाहिजे इतक्या मोठ्या प्रमाणाच्या राशीची पारितोषिक आपण पहिल्यांदा देतोय. राज्य स्तरावर पहिलं पारितोषिक साडेसात लाखाचं, तालुका स्तरावर पंचवीस पन्नास हजार रुपयाचं, पण दहा कोटींची पारितोषिक म्हणजे त्यांना केलेली त्या मंडळांच्या मदतीचाच भाग आहे, त्यांच्या अधिकाराला ओ दिल्याचा भाग आहे. त्या माध्यमातून सामाजिक भावना, एकोपा आणि राज्य वाढावं याचा विचार वाढवावा हा भाग आहे. भजनी आरत्या करणाऱ्या मंडळांना आपण एक हजार आठशे मंडळांना पंचवीस हजार रुपयाप्रमाणे अनुदान देतो आहोत. ती प्रथा, परंपरा, कीर्तन, भजन, आरती ही आपली संस्कृती टिकावी, वाढावी, प्रतिष्ठित व्हावी हा त्याच्या मागचा प्रयोग आहे. एक प्लॅटफॉर्म आपण टेक्नॉलॉजीने करतोय ज्यामध्ये जगभरातील सर्व गणेशोत्सव घरगुती किंवा सार्वजनिक आणि आपले एकाच प्लॅटफॉर्मवर अपलोड होऊन जगात सगळ्यात जास्त पाहिला जाणारा आयबॉल असलेला उत्सव या पद्धतीचा एक प्लॅटफॉर्म आपण करतोय, त्यावर आपण इन्व्हेस्टमेंट करतो आहोत. आपले वरिष्ठ नागरिक, रुग्ण किंवा अन्य काही लोकांना जाता येत नाही त्यांना विविध गणपती मंदिरांचं दर्शन या प्लॅटफॉर्मवरनं मिळावं, आजच्या नवीन पिढीची सहभागिता वाढावी, त्यांच्यापर्यंत याचं महत्त्व पोचावं म्हणून रील्स त्याची एक स्पर्धा आपण त्या ठिकाणी करतो आहोत. अध्यात्म नाट्य महोत्सव करतो ज्यामध्ये आपल्या प्रथा, परंपरा, संवेद, संकेत या सगळ्याचा आपण एकत्रित नाट्य महोत्सव करतो आहोत. मराठी नाटकांचा एक महोत्सव त्या ठिकाणी आपण करतो आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम छत्तीस जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी करतो आहोत आणि बरोबरीने चित्रपट आणि आपल्या फिल्म सिटीमध्ये एक विशेष गणेशोत्सवचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करतो आहोत. असे असंख्य कार्यक्रम रोषणाई करतो आहोत. काही ठिकाणी स्वतःहून नगरपालिका, महानगरपालिका, विविध व्यवस्था यांची कार्यालय सुशोभित करणं, काही हेरिटेज शनिवारवाड्यासारख्या वास्तू त्या ठिकाणी सुशोभित करणं, त्याला रोषणाई करणं, असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आपण राज्यभर करतो आहोत. आणि हे पहिलं वर्ष आहे, पुढच्या वर्षी या गतीने आपण अजून वाढणार आहोत.
गणेशोत्सवासाठी जाहीर करण्यात आलेल्या अकरा कोटी रुपयांच्या निधीचा वापर नेमका कसा होणार आहे आणि गणेश मंडळांसाठीही काही निधी किंवा सहाय्य उपलब्ध करून देण्यात आले?
मी आता सांगितलं तुम्हाला, मी आता आपल्याला सांगितलं की त्या मंडळांना मदत व्हावीच भरपूर, याच अर्थाने ह्या पारितोषिकाचा हेतू आहे.
पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कोणती पावलं उचलली जाणार आहेत?
मला असं वाटतं की Hindu सण हे पर्यावरणपूरकच आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर पर्यावरण का अपर्यावरण असा प्रश्नच उपस्थित होऊ शकत नाही. आणि त्यामुळे गणेश भक्त पण पर्यावरणाची चिंता करूनच काम करतायत आणि त्यामुळे ज्या पद्धतीने कायद्याला अभिप्रेत असलेला पर्यावरणपूरक गोष्टींचाच वापर करून गणेशोत्सव करावा ही सरकारची भूमिका आहे.
ध्वनिक्षेपकाच्या वापरावरही बऱ्याच लोकांनी आक्षेप नोंदवला आहे. डीजे सारख्या वाद्यांमुळे वयोवृद्धांना त्रास होतोय, तर यासाठी कोणत्या उपाययोजना करणार आहात?
म्हणून आपले नियम आणि न्यायालयाचा निवाडा स्पष्ट आहे.
न्यायालयाच्या निवाड्यात ज्या गोष्टी परवानगी देण्यालायक आहेत त्यालाच परवानगी दिली जाईल आणि त्याच्या पलीकडे कोणीच कोणाला त्रास करत नसतोच. गणेश भक्त तर कधीच करत नाही आणि तो होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे.
अ, सर, आपल्या लहानपणापासूनचा गणेशोत्सवाचा आठवणीत राहिलेला एखादा असा अनुभव काय अ, कोणता सांगाल?
नाही, अशा खूप आठवणी आहेत, पण मला या ठिकाणी मुद्दाहून सांगायचं आहे की ज्या वेळेला गिरणगावात राहताना गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या मिरवणुका निघायच्या त्या माझ्या सुदैवाने माझ्या चाळीसमोरूनच जायच्या आणि त्यामुळे त्या सगळ्या गणेशाचं दर्शन घ्यायला येणारे पूर्ण कोकणातून मुंबईतले सगळे नातेवाईक आणि आमचा मामासुद्धा त्या गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत येताना गिरगाव चौपाटीला पोहोचण्याआधी काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून त्याचे येणारे कार्यकर्ते मित्र या सगळ्यांसाठी आई बनवायची मोदक. ते दोन दिवस ते मोदक बनवण्याच्या कामामध्ये त्या नारळाला किसण्यामध्ये आम्ही सगळे भावंड काम करायचो. तिथपासून त्या आठवणी ज्या आहेत आणि अगदी गिरगाव चौपाटीला गेल्यानंतर एखाद वर्षी त्या गर्दीत मी हरवल्यानंतर माझ्या आईवडिलांची झालेली उडालेली तारांबळ या सगळ्या गोष्टी माझ्या अजूनही लक्षात आहेत. सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये, नवरात्र उत्सवामध्ये स्पर्धेत सहभागी होणं आणि मला व्ही शांताराम यांनी दिलेलं पारितोषिक हे मला अजूनही अशा बऱ्याच आठवणी आहेत.
अ, सर, आपल्या या निर्णयामुळे नक्कीच गणेशोत्सवाला एक नवीन उंची लाभेल. आपला वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. कॅमेरामन अजिंक्य सावंतसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.